हा आमच्यासमोर प्रामुख्याने प्रश्न असणार आहे. काय वाटतं या सगळ्यावर?
3000 2000 याला मदत म्हणतात काय? सगळं संसार शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त झाला, रानाचे रानं वाहून गेले, त्यातलं पीक वाहून गेलं, त्यातल्या कोंबड्या वाहून गेल्या, घरात असणारं सगळं धान्य, कपडे, शाळेतले पोरांचे सगळे दप्तरं वाहून गेले. आमच्या शेतकऱ्यात असं आहे की आम्ही शेतात कामाला जाताना असणारं मंगळसूत्र किंवा कानातलं हे कधी शेतात नेत नाही तर घरात ठेवतो. ते घरात ठेवलेलं सुद्धा सोन्या नाण्यासहित सगळं वाहून गेलं. बाजरी, ज्वारी, गहू असणाऱ्या घरात त्याला कोंब उगले, परत म्हशी वाहून गेल्या, कांद्याच्या चाळीची चाळी वाहून गेल्या, लोकांनी सोयाबीनच्या गंजी घातल्या होत्या त्या सुद्धा वाहून गेल्या. तुम्ही भरपाई देताय काय? आम्हाला 100% भरपाई पाहिजे, या मतावरती आम्ही ठाम आहेत.
सरकार हे शेतकरी सरकार, एक मिनिट,
समजा सकारात्मक निर्णय झाला नाही तर इथून पुढे जे रेल रोको होईल किंवा इतर आंदोलन होईल त्यामध्ये तुम्ही सक्रिय सहभागी असणार आहे.
नाही, आता ते आज चाललेत, जर तरला आजच उत्तर देऊन बरोबर नाही. आज ते चाललेत, त्यांचं ठरलंय जायचं सगळ्या त्यांच्या समितीचं. आज काय निर्णय होईल maharashtra बघेलच ना.
सरकार हे शेतकरी संपवण्याचं कार्य करते आहे असं आरोप होत आहे, काय वाटतं तुम्हाला?
कोण म्हणतंय?
संपवण्याचं काम करते आहे, कारण शेतकऱ्यांची हेळसांड एवढी होत आहे पण सरकार लक्ष देत नाही.
सरकारने चांगलं केलं का हो शेतकऱ्याचं 70 वर्षात, 75 वर्षात केलंच नाही ना. शेतकरी जितका लुटता येईल तितका लुटण्याचं काम प्रत्येकाकडून झालं. हे ना यांचा नेटोबाच करणं गरजेचं आहे. योगा ना मी आता काय हे आंदोलन कसं आहे माझ्या याच्यामुळे हे होऊ नये, कारण थोडीशी हे असताना अनुभवी लोक असताना आपण बोलू नये असं माझं मत आहे. हे असे नीट करायला आलेले आहेत, त्याच्याशिवाय प्रश्न काय मार्ग असे नीट असं मला वाटतं.
म्हणजे ही योग्य वेळ आहे तुमच्या म्हणण्यानुसार ही योग्य वेळ आहे.
तुम्ही म्हणाले की डाव टाकला.
यावेळी जर शेतकऱ्यांना मदत केली, खरीप गेला, रब्बी मात्र शेतकऱ्यांच्या हाती आणायचं असेल तर ही योग्य वेळ आहे.
हो, याच्यावरती मी सहमत आहे की हीच योग्य वेळ आहे सरकारने मदत करण्याची शेतकऱ्यांना, आणि आंदोलन सुद्धा योग्य वेळेच उभा आहे.
काल ज्या पद्धतीनं न्यायालयाने आदेश दिला की खाली करा जागा, तोच डाव आहे का सरकारचा?
मी न्यायदेवतेबद्दल बोलणार नाही, कारण न्यायदेवताच ही शेवटचा गरिबांचा आधार आहे. परंतु सरकारने मात्र डाव टाकला, प्रतिडाव टाकून त्यांचं षडयंत्र कसं मोडायचं, आंदोलन आपण कसं यशस्वी करायचं, हे डाव मात्र आपण खेळणं गरजेचं आहे. त्याशिवाय यशस्वी होणं अवघड आहे.
आतापर्यंत केले तुमच्या येण्याला या आंदोलनाला बळ मिळेल का? त्याची व्याप्ती तुम्ही वाढवणार का? तुमच्या कार्यकर्त्यांना सांगणार का या आंदोलनात सहभागी?
अरे आम्ही काय शेतकऱ्याचे पोरं नाही काय कार्यकर्त्याला सांगायला? आम्ही सगळेच एकामेकाचे कार्यकर्ते आहेत. इथं काय आता नेते बघा ना तुम्ही, ज्यांनी उभ्या हयाती घातल्या त्यांनी सगळ्यांनी, हे सगळे अरे एका पंक्तीत बसले ना, याच्यापेक्षा राज्याला काय संदेश पाहिजे? त्याच्यामुळे मोठे पण लहान पण काय नाही, श्रीमंत शेतकरी गरीब शेतकरी सगळे एका आचारसंहितेखाली जर खाली आले तर हे आंदोलन यशस्वी होत आहे आणि सगळ्यांना बाहेर पडावंच लागणार.
बरं, तुम्ही बोलताना एक गोष्ट बोलले की मुंबईला जायला नको होतं, पण आता तुम्ही त्यावर बोलणार नाही. बच्चू भाऊंना जे काही पाऊल घेतलं ना, मुंबईला चर्चेला जाताय, या बाबतीत तुमचं काम?
मी स्पष्ट सांगितलंय की या आंदोलनात आणि आमच्या आंदोलनात खूप फरक आहे, कारण यांना हे अनुभवातून केलं यांनी, यांचे अनुभव यांना बोलतेत की आपण कोणत्या कोणत्या टप्प्यावर काय काय निर्णय घेतले पाहिजे. कारण शेतकऱ्याच्या मागण्यातलं मला ज्ञान नाही, त्यामुळे मी काय बोलणार, ज्याच्यात मला ज्ञान आहे त्यात मी बोलतो.
हे हलकावाला पकडतो, सोड.
आता मी हे शिकतोय, नाही असं नाही, ते बरोबर करतील अशी आशा आहे महाराष्ट्राला की हे सगळे शेतकरी संघटनेचे सगळे बरोबर करतील.
हलकावाला पकड. बच्चू भाऊ, तुम्ही आता
भाऊ, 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 एक प्रश्न असा आहे, तुम्ही यापूर्वी आंदोलनात बसले होते, GR निघाले, किती लोकांना प्रमाणपत्र मिळालेले आहे ओबीसी?
खांद्याचा आधार घेऊ
काय आकडा कुठपर्यंत पोहोचलाय? कारण की तायवाडे म्हणतात, नागपूरला तुम्ही आले आहे तायवाड्यांच्या गावी, खूप कमी लोकांना प्रमाणपत्र मिळाले ओबीसीचे.
ते इथला विषय नाही आहे, त्यामुळे मी इथं ते विषय बोलणार नाही, पण एका मराठा आरक्षणातून होणार.
बच्चू भाऊ, जरांगे पाटील तुमच्या आंदोलनात आलेले आहेत, तुमच्या आंदोलनाला आता बळ मिळालेलं आहे का, ताकद मिळालेली आहे?
निश्चितच मला वाटतंय का या पद्धतीनं शेतकरी म्हणून ते आलेले आहेत आणि त्याची निश्चितच चांगला
आता तुम्ही खाली घ्या ना, मी कसा घेईल?
अरे काय करू, झोपून आहे मी इथं.
परिणाम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी उभा राहणार. त्याचा फायदा अखेर या सगळ्या गोष्टीचा शेतकऱ्याला फायदा होणारच.
अरे मुंबई असतं, खाली घ्या.
सरकारवर दबाव वाढेल बुवा आता या सगळ्या गोष्टी.
दबाव वाढणारच आहे. अखेरी कसं आहे का आम्ही सगळे मिळून एकत्र लढलोच पाहिजे आणि तो शेतकरी त्याच्यासाठी कुठलाही भेदभाव न ठेवता, कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता लढणं फार महत्त्वाचं आहे आणि कुठलाही मतभेद न करता लढलो तर उभा राहील.
आज तुम्ही मुंबईला जात आहे, तुमची आता जरांगे पाटलांशी चर्चा झाली आहे, नेतृत्व इथं कोण सांभाळणार आहे, तिकडे कोण कोण चाललेले आहे
इथे आमचे काही पदाधिकारी आहेत, ते सगळे इथे थांबणार आहे. तर 10 मंगल कार्यालयात आपण कार्यकर्त्याची राहण्याची व्यवस्था केली, कारण त्यांचे अधिक वाक्य करून काही समोर जाणं शक्य नाही आणि म्हणून आम्ही रात्री वापस येणार आणि मग बैठक घेऊन पुढचा निर्णय घेऊ.
आणि पुढची भूमिका तुम्ही आजच्या निर्णयातून काय तुम्हाला अपेक्षा आहे?
आज संध्याकाळी जाहीर करू पुढची भूमिका.
आज काय अपेक्षा असेल?
आज पुढची भूमिका जाहीर करू संध्याकाळी.
भाऊ, उद्या समजा आंदोलनाची वेळ आली तर त्याची तुम्ही तयारी पूर्ण करून ठेवलेली आहे का?
ते तर आंदोलनाला काही फार मोठा वेळ लागत नाही. कसं आहे, आमचं ठरलेलं आहे, लोग आहे तो गांधीगिरी से, नाही आहे तो फिर भगतसिंगगिरी से.
हेच अत्यंत
आम्ही कोणाला उडवू पण शकतो.
एबी प्लान तयार आहे?
हा, तुम्हाला माहीत नाही का, आम्ही झालो होतो रामगिरीवर, घुसलो कुठं आम्ही? एवढे सगळे पोलीस यंत्रणा फेल केली नाही केली आम्ही? केली ना फेल, कमी ताकदीमध्ये केली, कमी वेळात केली. तुम्ही हे लक्षात घ्या, आम्ही 4-5 महिने झाले आंदोलन करतो आहे आणि कमी ताकदीमध्ये. एक तर शेतकरी येत नाही, पहिला ते एकत्र आले नाही तर ते येणं शक्य नव्हतं आणि मग ते आले तर आता त्याचा व्यवस्थित या आंदोलनाला एक भविष्य निर्माण होईल असं वाटतं.
सर, अब आंदोलन को Manoj Jarange,
thank you, thank you भाऊ, thank you, thank you, thank you.
फ्लाईटची वेळ झाली.
Sir, Manoj Jarange आपके आंदोलन में आए हैं, कितना बल मिलेगा इस आंदोलन को लेकर?
अभी अभी.